नमस्कार फ्रेंड्स, Ayodhya's mini world या यूट्यूब चॅनलमध्ये मी अयोध्या आपलं मनापासून स्वागत करते. तर आज आपण बिना सोडा बिना सायट्रिक ऍसिड वापरता अगदी spongy जाळीदार हलवाई स्टाईल खमण ढोकळा कसा बनवायचा ते बघणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. तर चला पटकन आपण हा खमण ढोकळा कसा बनवायचा ते बघूया. इथे मी एक वाटी बेसन पीठ घेतलंय. हे बेसन पीठ मी व्यवस्थित चाळून घेतलं आहे, ज्यामुळे त्यात कुठल्याच प्रकारच्या गाठी राहणार नाहीत. हे आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. त्याच वाटीने मोजून इथे मी अर्धा वाटी कमी आंबट असं दही घेतलेलं आहे. इथे मी मार्केटचं दही वापरलंय, तुम्ही घरात बनवलेलं दही पण वापरू शकतात. ह्या अर्धी वाटी दह्यामध्ये आता आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आता अर्धी वाटी दही व अर्धी वाटी पाणी हे आपल्याला व्हिस्करने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि ताक जसं बनतं तशी कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करून घ्यायची आहे आणि एकसारखं हलवत एकजीव आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता हे आपलं दही आणि पाण्याचं मिश्रण हे ताकासारखं तयार झालं. आता पिठामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकून झाल्यावर यात आपल्याला दोन चिमूट हळदही टाकून घ्यायची आहे. हळद आपल्याला इथे कमीच वापरायची आहे. आता या पिठामध्ये आपल्याला एक चमचा साखरही टाकून घ्यायची आहे. आता दही व पाण्याचं जे मिश्रण आपण बनवलं होतं ते थोडं थोडं आपल्याला पिठात टाकून घ्यायचं आहे व व्हिस्करच्या साहाय्याने हलवत हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा थोडं थोडं टाकून मिक्स केल्यामुळे पिठाच्या गाठी ह्या तयार होत नाही व मिश्रणही आपलं चांगलं एकजीव होतं. पहिल्यांदा अर्धी वाटी मिश्रण टाकून आपण व्यवस्थित मिक्स करून घेतलं व गाठी न होता हे व्यवस्थित एकजीव करून घेतले. आता यानंतर आपण शेवट राहिलेलं सर्व मिश्रण टाकून यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा थोडं थोडं करत आपण सर्वच मिश्रण याच्यामध्ये टाकलेलं आहे. इथे आपल्याला हे मिश्रण एकाच डायरेक्शनमध्ये साधारण तीन ते चार मिनिट चांगलं फेटून घ्यायचं आहे, ज्यामुळे मिश्रण एकजीव होईल व त्यात ढोकळा जाळीदार होण्यासाठी एअर तयार होईल. मिश्रण आपलं आता छान एकजीव झालेलं आहे, त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण आपल्याला झाकण ठेवून वीस ते पंचवीस मिनिट मुरण्यासाठी साईडला ठेवायचं आहे. वेळ असेल तर तुम्ही एक तासही हे मुरण्यासाठी साईडला ठेवू शकता. तर ढोकळ्याचं मिश्रण आपलं मुरतंय तोपर्यंत पुढची तयारी करून घेऊ. आता गॅसवर एक कढई मी गरम व्हायला ठेवली होती. यात आता मी एक ग्लास पाणी गरम व्हायला ठेवलं. यामध्ये आपल्याला एक स्टँड ठेवून घ्यायचा आणि झाकण ठेवून मंद गॅसवर हे पाणी आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. ढोकळा बनवण्यासाठी इथे मी केकसाठी वापरतात ते भांडं वापरणार आहे. तुम्ही दुसरं कुठलंही वाटी, कुकरचा डब्बा किंवा पातेलं वापरू शकता. आता यात आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे व हे पूर्ण भांडं आपल्याला तेलाने व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं आहे.
तर भांडं ग्रीस झाल्यानंतर आता वीस ते पंचवीस मिनिट झाले आहे. ढोकळ्याचं पीठ आपलं मुरलं आहे. यात आपल्याला पोहे खायच्या चमच्याने अर्धा चमचा बेकिंग पावडर टाकून घ्यायची आणि लगेच एक पॅकेट इनो फ्रूट सॉल्टचं टाकून घ्यायचं. इनो ॲक्टिवेट करण्यासाठी दोन चमचे पाणी टाकून घेतलं. इथून पुढे आपल्याला सर्व प्रोसेस फास्ट करायची आहे. इनो ॲक्टिवेट झाल्यानंतर लगेच विस्करच्या मदतीने हे पीठ आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आहे. इनोमुळे इथे रिॲक्शन झाली व पीठ हे आपलं आता दुप्पट फुललं आहे. असंच साधारण दोन मिनिट आपल्याला फेटून एकजीव करून घ्यायचं आहे, ज्यामुळे एअर तयार होते, ढोकळा आपला स्पंजी बनतो. तर मिश्रण फेटून झालंय, याला आता आपल्याला तेलाने ग्रीस करून घेतलेल्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता कसं रिबन कन्सिस्टन्सीचं बॅटर आपलं तयार झालं आहे. भांड्याला आपल्याला व्यवस्थित दोन ते तीन वेळा टॅप करून त्यातील एअर बबल काढून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये गरम पाण्यात स्टँडवर हे भांडं आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. याच्यावर एक झाकण ठेवून आपल्याला गॅसच्या मोठ्या फ्लेमवर सुरुवातीला पंधरा मिनिट व नंतर दहा मिनिट मीडियम फ्लेमवर ठेवायचं आहे. आता वीस ते पंचवीस मिनिट झाले आहे. आपण झाकण काढून बघूया. ढोकळा आपला छान शिजला गेला आहे. आता चेक करून पाहू. तर टूथपिकने चेक करून बघितलं तर टूथपिक एकदम क्लीन आहे, म्हणजे ढोकळा आपला शिजला आहे. आता याला थंड होण्यासाठी बाहेर काढून घेऊ. पूर्ण थंड झाल्यावरच ढोकळा आपल्याला भांड्यातून बाहेर काढायचा आहे. तोपर्यंत आपण तडक्याची तयारी करून घेऊया. गॅसवर एका पॅनमध्ये मी दोन चमचे तेल टाकून घेतलं. आता यात आपण भरपूर मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान फुलल्यानंतर यात थोडासा हिंग टाकून घेणार आहोत. नंतर यात पाच ते सहा अखंड मिरच्या उभ्या कट देऊन टाकून घ्यायच्या आहे. मिरच्या तेलात परतून घेतल्यानंतर त्यात आपल्याला अर्धा ते पाऊण ग्लास पाणी टाकून घ्यायचं आहे. यात आता चवीपुरतं मीठ व दोन चमचे साखर टाकायची. ढोकळ्याला आंबट गोड व तिखट चव येण्यासाठी अर्धा लिंबाचा रस व कोथिंबीर टाकून छान मीडियम गॅसवर उकळी काढून घ्यायची. ढोकळा आपला आता पूर्णपणे थंड झाला आहे, तो आता आपण काढून घेऊ. पहिल्यांदा सुरीने याचा आपण कडा मोकळ्या करून घेऊया. नंतर पालथं करून हलक्या हाताने टॅप करत ढोकळा आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर बघा, ढोकळा आपला एकदम स्पंजी झाला आहे व त्याला छान जाळीही पडलेली आहे. आता याला आपण कट करून घेणार आहोत. तुमच्या आवडत्या छोट्या मोठ्या कुठल्याही शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. ढोकळा आपला कट करून झालाय. एका प्लेटमध्ये तो काढून घेऊया व त्याच्यावर तयार करून घेतलेली फोडणी घालून घेऊया. सर्व फोडणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. फोडणी टाकून झाल्यानंतर याच्यावर आपल्याला हिरवी कापलेली कोथिंबीर व नारळाचा किस टाकून घ्यायचा आहे. तर बघा, स्पंजी जाळीदार ढोकळा हा आता आपला तयार झालेला आहे.